आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपल्या सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत. बघा, आज संध्याकाळपासून आपल्या राज्यातील जे मुख्यमंत्री आहे तर त्यांनी अशी घोषणा केलेली आहे की माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, ती त्या योजनेला सर्वजण भरभरून प्रतिसादही देत आहे. तर त्याबद्दल लाडक्या बहिणींचे मनापासून धन्यवाद बोलले जात आहे. आणि त्याचबरोबर आजपासून आपले पैसे जे आहेत ते सुद्धा अकाउंटमध्ये जमा करण्याची जी घोषणा आहे ती सुद्धा झालेली आहे. बघा, पहिला टप्पा जो आहे तो जवळपास एकोणीस लाख महिलांचा समावेश झाला होता, त्यात तुम्ही राहिल्या असाल तर तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. पहिल्या टप्प्यात कोणाला पैसे मिळाले त्यांची यादी देखील व्हिडिओमध्ये आहे आणि जिल्हे सुद्धा आहेत. बघा, विशिष्ट जिल्ह्यांची निवड आज झालेली आहे, त्यातच काही बँका देखील यात निवडण्यात आलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यात विशिष्ट जिल्हे, दुसऱ्या टप्प्यात वेगळे जिल्हे, तिसऱ्या टप्प्यामध्ये वेगळे जिल्हे आहेत. तर आज पंधरा जिल्ह्यांची यादी कुठली आहे ती जाणून घेणार आहोत. आज पहा पंधरा जिल्ह्यांची माहिती बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची अशी अपडेट्स आहे, महत्त्वाचा दिवस आहे. तर हे फायनल झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झालेला आहे, राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झालेला आहे. लक्षात घ्या, कालचा दिवस खूप महत्त्वाचा होता. मंत्रिमंडळ विस्तारापूर्वी कुठलेच पैसे योजनेमध्ये सोडले जाणार नव्हते आणि त्याची खरंच गरज होती. ते काल मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, कारण की त्याआधी पैसे दिले जाणार नव्हते आणि मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. महायुती सरकारच्या काल तब्बल एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथविधी घेतला, त्यात चार महिलांचा देखील समावेश आहे, चार लाडक्या बहिणींचा समावेश आहे. आता पहा, लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता आज दुपारी तीन वाजल्यापासून सुरू होतोय. रात्री बारा वाजेपर्यंत हे वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो पंधरा जिल्ह्यांमध्ये होत आहे. वाटपाचा कार्यक्रम सुरू होत आहे आणि याच बँका त्यासाठी निवडलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाचं, जिल्ह्यात यांचं नाव आहे का, कारण की पहिला हप्ता जो आहे, पहिला टप्पा जो आहे तो एकोणीस लाख महिलांना पैसे पाठवण्यात येणार आहेत. जो दोन दिवसांपूर्वी चालू झाला होता, पण त्यात पैसे आले का ते पण कमेंट करून सांगा. बऱ्याच दिवसांपासून हे चालू आहे. महिलांना उत्सुकता देखील होती की डिसेंबरचा हप्ता हा नेमका कधी मिळणार. डिसेंबरचा हप्ता वाढवण्यात आलेला होता सरकारने. हा जो पैसा आहे हे वाढवलेले पैसे निवडणुकीपूर्वीच महिलांसाठी खुशखबर जाहीर केली होती. महायुतीच्या जाहीरा जाहीरनाम्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे आम्ही वाढवणार आहोत तसं सांगितलं होतं, पण महिलांमध्ये एक शंका नेमकी होती की कोणत्या महिलांना पैसे मिळणार, नक्की पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार. आणि त्यात दोन दिवसांपूर्वी हप्ता वाटपाला सुरुवात झाली, पहिला टप्पा सुरू झाला. आता पहा, मंत्रिमंडळाचा विस्तार आधी हा जो टप्पा आहे सुरू केला होता तर तो काही विशेष महिलांसाठी विशेष जिल्ह्यांमध्ये आला होता. आता पहा, कोणत्या महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये पैसे मिळालेले आहेत, कारण फार विशेष आणि फार थोड्याशा महिला होत्या. दोन कोटी चौतीस लाख महिलांपैकी थोड्या महिलांना हे पैसे आलेले आहेत. तुम्हाला आले असतील तर नक्की कमेंट सांगा, कमेंट करून सांगा कोणत्या महिलांना हे आधी पैसे मिळाले.
तर ते सांगा. दुसरा टप्पा आज तो दुपारी तीन वाजल्यापासून होणार आहे. कदाचित तुम्हाला तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता मेसेज देखील आलेले असतील. कदाचित एकच्या ऐवजी दोनही मेसेज तुम्हाला पाहायला मिळू शकतात. तर बघा, हे देखील स्पष्ट झालं आहे, कारण की यादी जाहीर झालेली आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढे पाच वर्ष कंटिन्यू सुरू राहणार आहे. या योजनेमध्ये वेळोवेळी जे आहे बदल होत आहे तो सरकारच्या माध्यमातून करण्यात येत असतो आणि या बदलांविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर अत्यंत अर्जंटमध्ये या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला अतिशय महत्त्वाच्या माहिती माहितीला आपण सुरुवात करूया. मंत्रिमंडळाचा विस्तार हा एकोणचाळीस मंत्र्यांनी त्या ठिकाणी शपथ घेतली आणि लगेच त्याच मिनिटापासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत असताना म्हणाले की आता हिवाळाही सुरू आहे आणि अधिवेशनही सुरू आहे, तर राज्यातील जनतेला ऊब देणार, ऊर्जा देणार देणारा निर्णय आम्ही घेतोय. आता पहा, मागच्या महायुतीच्या सरकारनं घोषणा त्यांनी केल्या होत्या, लक्षपूर्वक ऐका, ज्या घोषणा होत्या आता बिलांमध्ये रूपांतर होणार आहे. जसं मोफत वीज देणार आहे शेतकऱ्यांसाठी, भाव जो आहे भाऊ योजना मोफत त्या ठिकाणी आरोग्यासाठी पैसे यांचे बिल तयार होणार आणि येणाऱ्या चार पाच दिवसांमध्ये आपल्याला नवीन शासन निर्णय निघताना दिसतील. तर चॅनलला बाकी सबस्क्राईब करून ठेवा. आता पहा, पहिला टप्पा सुरू झाला होता शुक्रवारपासूनच, लक्षात घ्या, तीन दिवसांपासून पहिला टप्पा सुरू झाला होता. एकोणीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे वाटप झाल्याची बातमी त्या ठिकाणी येत होती, अपडेट येत होती. आता कोणत्या महिला आहेत, पैसे सुरू झाले होते ते एकदा लक्षात घ्या. त्यानंतर आज कोणत्या महिलांना येणार आहे, त्यानंतर उद्या परवा कोणत्या टप्प्यामध्ये पैसे येणार आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये आज वाटप होणार आहे, कोणत्या त्या बँका निवडलेल्या आहेत, तर सरकारने कोणत्या बँकांना ही त्या ठिकाणी यादी दिलेली आहे, तर हे सर्व आपण बघणार आहोत. टीव्ही नाईनवर एक दोन दिवसांपूर्वी शुक्रवारपासून महिलांच्या वाटपाला सुरुवात होत आहे अशी बातमी आली होती. आता कोणत्या महिला आहेत त्या, तर बघा, पहिल्या कोणत्या महिला होत्या, तर पाच हप्ते मिळाले, तर कशा पद्धतीने मिळाले की ऑगस्टमध्ये पहिल्यांदा तीन हजार मिळाले, जुलै जुलै आणि ऑगस्टचे एकत्र, त्यानंतर दुसरे सप्टेंबरमध्ये दीड हजार रुपये आणि डायरेक्ट दिवाळीला तीन हजार, असे तीन, दीड आणि तीन असे सात हजार पाचशे तुम्हाला मिळाले असतील. पण भरपूर महिला अशा होत्या की ज्यांना एकही रुपया मिळाला नव्हता. अशा असंख्य महिला होत्या की त्या ज्यांनी एकही रुपया मिळाला नव्हता. तर लक्षात घ्या, तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत कमेंट करून सांगा. पहा, पहिल्या टप्प्यामध्ये अशाच महिलांना पैसे मिळाले आहेत की दोन प्रकारच्या महिलांना पैसे मिळाले. एक एक प्रकार असा होता की महिलांचा ज्यांना पैसे मिळाले होते, तुम्हाला मिळाले की तुम्ही ह्या प्रकारात बसता का, की काय झालेलं आहे हे सुद्धा सांगा. मंत्रिमंडळ विस्ताराच्या आधी पैसे थांबवले होते, पण बघा त्या कोणत्या महिला होत्या, तर आज कोणत्या महिलांना पैसे मिळणार लगेच पाहूया. अशा महिला होत्या की ज्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, अशा महिलांना पैसे वाटप झालेले आहेत. आता तुम्हाला एकही रुपया मिळाला नसेल तर कमेंट करा. दुसऱ्या अशा महिला होत्या की ज्यांना साडेसात रुपयाच्या आतमध्ये म्हणजे साडेसातच्या ऐवजी कमी पैसे मिळाले असतील, कोणाला तीनच मिळाले असतील, अशा महिलांना पैसे जे आहेत ते टाकण्यात आलेले आहेत.
अशी बातमी जी आहे ती टी व्ही नाईनवरती आली होती. तर मग आज जो आहे बघा, आजचा निर्णय जो आहे तो महत्त्वाचा आहे, कारण की मंत्रिमंडळाचा विस्तार होत नाही तोपर्यंत नवीन पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होणार नव्हता. जबरदस्त रीतीने काल तो विस्तार झालाय. कालच हिवाळी अधिवेशन सुरू झालंय, आजही त्याचं काम चालू आहे. फक्त खाते वाटप जे आहे, कोणाकडे कोणतं खातं असणार आहे ही माहिती माहीत नाही अजून. दोन महि दोन दिवसांमध्ये हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे डिसेंबरचा हप्ता महिलांना शंभर टक्के मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येतील आणि कोणत्या बँका सरकारने निवडलेल्या आहेत, कोणत्या बँकांकडे यादी दिलेली आहे. तर बघा, तुम्हाला समजणार आहे, पण अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या. दोन तीन दिवसांपूर्वी जिल्ह्यातून एक बातमी आली होती की महिला अपात्र ठरल्या, तर त्याही निकष लावण्यात आले. फेक बातम्या भरपूर पसरत होत्या आणि असे होते की आम्हाला पैसे येतील का नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या की शासनाने परिपत्रक काढलं, जिल्हाधिकाऱ्यांनी सह्या केल्या, महिलांना पाठवलेले पैसे आहेत आणि महिला व बालविकास विभागाने कुठलेही निकष बदलणार नाही, लक्षात घ्या असं सांगितलेलं आहे. कोणते पंधरा जिल्हे त्यापूर्वी कोणतेही निकष जे आहेत ते बदललेले नाही, पूर्वीचे निकष तसेच आहे. तुम्हाला यापूर्वी जर पैसे आले असतील तर तुम्हाला इथून पुढेही पैसे येणार आहे. फक्त आदिती तटकरे मॅडम ज्या महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री होत्या पूर्वीच्या याच्यामध्ये, तर त्यांनी त्या ठिकाणी ट्विट ट्विटरवर क्लिअर केलेलं आहे आणि या बाबतीत निकष बदलणार नाही, अटी बदलणार नाही, काहीच नियम जे आहे ते बदलणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, हे प हे पंधरा जिल्हे आज आणि कोणत्या बँकांची यादी आहे, पण त्याआधी आता पहा नेमका हप्ता पंधराशे मिळणार का एकवीसशे मिळणार. आता पहा, एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तर तो तुम्हाला कदाचित जे बजेट आहे ते बजेट सादर होईल एप्रिलमध्ये, तर एप्रिलपासून एकवीसशेचा हप्ता मिळेल. पण त्याआधी पंधराशे रुपयांची जी तरतूद होती, दरमहा पंधराशे रुपयांची तरतूद ही मागच्याच अर्थसंकल्पामध्ये झालेली असल्यामुळे तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत पंधराशे रुपयांचाच हप्ता त्या ठिकाणी मिळू शकण्याची दाट शक्यता आहे. पण नक्कीच अधिवेशनामुळे यावर मोठा परिणाम होऊ शकतो, यामध्ये लगेचच्या लगेच देखील वाढ पाहायला मिळू शकते. आता पहा, अशी चर्चा होताना दिसत आहे की आता डिसेंबर जवळपास संपतच आला आहे आणि जानेवारी महिना जो आहे तर तो सुरू होत आहे. तर मग डिसेंबर आणि जानेवारीचे दीड दीड नेहमीच पूर्वीपासूनच आश्चर्याचे धक्के आपल्याला सरकारने दिलेले आहे. मग माता भगिनींना नेहमी दिलेले आहेत, आनंदाचे धक्के माता बहिणींना नेहमी दिलेले आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्हाला देखील पैसे हे लवकरात लवकर दोन हप्ते देखील त्या ठिकाणी मिळू शकतात. आता कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे येणार त्याआधी लक्षात घ्या की पुणे जिल्ह्यात एक मोठी अजूनही एक महत्त्वाची बातमी आहे. साठ ते सत्तर हजार मह-, महिलांचे आधार लिंकिंग अजूनही झालेलं नाही आणि त्याच्यामुळे तुमचं खातं जे आहे ते त्याच्यावरती पैसे येत नाहीयेत. तर ज्यांचं असं असेल तर त्यांनी दोन ते तीन दिवसांमध्ये लवकरात लवकर मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे, तर या कालावधीमध्येच ही कामं जी आहेत ती करून घ्या, आधार लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत ते लवकरात लवकर येतील. आता काय करायचं आहे बघा, तुमचं आधार लिंकिंग आहे पण तुम्हाला जर अर्ज करून पैसे आले नसतील, एकही रुपया आलेला नसेल तर तुम्ही मात्र बँकेमध्ये जाऊन आधार कार्ड घेऊन जा, लिंकिंग करून घ्या, कारण की आतापर्यंत बऱ्याच जणींचं असं झालेलं आहे. मग कदाचित तुमचा नंबर लागणार नाही, तर त्याच्यामुळे लवकरात लवकर जायचं आहे. आता हा हप्ता येणारच आहे. दादा पवार देखील म्हणाले की हा हे पैसे जे आहेत ते आम्ही बुडवणार नाही आहोत, त्यामुळे पैसे तर नक्कीच येणार आहेत. कमी लोकसंख्येचे जिल्हे आधी घेतले जातील प्रत्येक विभागातून, मग जसे नाशिक विभाग असेल, पुणे विभाग असेल, छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, नागपूर विभाग असेल, कोकण विभाग, तर अशा विभागानुसार हे त्या त्या छोटे जिल्हे जे आहेत तर ते आधी घेतले जातील आणि नक्कीच तुमच्या जिल्ह्यामध्ये नक्की कधी प्र कधी पैसे येणार आहे ही प्रक्रिया प्रतिक्रिया नक्की तुम्ही मला कळवायची आहे.